समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. चिरंजीव समर्थ मुकुंद काटवटे यास पहिल्या जन्मदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आजी सखुबाई काटवटे, दुर्गाबाई काटवटे, पप्पा, मम्मी, काका, काकी, मंगसुळीचे आजी आजोबा, मामा मामी, सातारचे आजी आजोबा, मामा, इचलकरंजीचे मावशी काका, मामा मामी, तसेच छोटे शुभेच्छुक मंजुश्री, मनस्वी, साक्षी, श्रेयस, तसेच मुकुंद व अवधूत काटवटे मित्र परिवार, भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली. सांगली लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भिलवडी पोलीस ठाणे हद्दीतील गावांमध्ये भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या उपस्थितीत हा रूट मार्च काढण्यात आला. शुक्रवार दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सांगली पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या सूचनेनुसार एसडीपीओ तासगाव यांचे मार्गदर्शनाखाली शुक्रवारी सायंकाळी साडेपाच ते आठ वाजण्याच्या दरम्यान भिलवडी पोलीस ठाणे हद्दीत आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस व इतर सण उत्सवांचे अनुषंगाने भिलवडी पोलीस ठाणेकडील पोलीस अधिकारी, अंमलदार, होमगार्ड तसेच सीआयएसएफ प्लाटून यांचेसह भिलवडी स्टेशन, माळवाडी, अंकलखोप, राडेवाडी, नागठाणे या गावात रूट मार्च घेण्यात आला. यामध्ये नागठाणे एस टी स्टँड येथे दंगा काबू योजना रंगीत तालीम घेण्यात आली आहे. सदर रूट मार्चकरिता व दंगा काबू योजनेकरिता उपविभागीय पोलीस अधिकारी तासगाव तसेच भिलवडी पोलीस ठाणेकडील दहा पोलीस अंमलदार, आठ होमगार्ड, दोन सीआयएसएफचे अधिकारी, एकोणपन्नास अंमलदार यांच्यासह चार मोठी वाहने, दोन दुचाकी वाहने सहभागी झाली होती.
नमस्कार. आगामी लोकसभा दोन हजार चोवीस निवडणुकीच्या अनुषंगाने भिलवडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी तासगाव उपविभाग यांचे मार्गदर्शनाखाली भिलवडी पोलीस स्टेशनचे अधिकारी, कर्मचारी तसेच सी I S एफचे अधिकारी, कर्मचारी आणि होमगार्ड यांचा आज रोजी रूट मार्च घेण्यात आला. आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने जनतेमध्ये सुरक्षिततेचे वातावरण निर्माण होण्याकरता सदरचा रूट मार्च घेण्यात आला आहे. भिलवडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सदरचा रूट मार्च हा भिलवडी स्टेशन, माळवाडी, भिलवडी, अंकलखोप, संतगाव, सूर्यगाव, नागठाणे या गावामध्ये सदरचा रूट मार्च घेण्यात आलेला आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.